एतत्तव मनुस्वरूपं गकारो परोलोकम् अकार मध्यमरूपम् अनुस्वार शान्तरूपं बिन्दुरुद्ररूपं नादसन्धानं सहिता सन्धि सैषा गणेशविद्या गणक्षी निश्चित गायत्री छन्दः गणपती देवता. ॐ गं गणपते नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एक.
हात दे त्यांचा. हे बघा, हे बघा बाबू. अरे वा.
विरार पूर्वेकडील भागात आर्य पॅथॉलॉजी लॅबोरेटरीचा शुभारंभ माजी आमदार क्षितीज ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी करण्यात आला. या पॅथॉलॉजीमध्ये रक्ताचे प्रमाण, पिवळी कावीळ, किडनी तपासणी, शरीराच्या चरबीची तपासणी, लघवी तपासणी, डेंग्यू आजार, मलेरिया, टायफॉईड, कावीळ, रक्तातील साखरेची तपासणी, संधिवात तपासणी, थायरॉईड तपासणी अशा विविध रोगांवर उपचारासाठी करण्यात येणाऱ्या तपासण्या करण्यात येणार आहेत. बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार क्षितीज ठाकूर यांच्या हस्ते या लॅबचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी परिवहन सेवा समिती सदस्य वसंत वरे, माजी नगरसेवक, पदाधिकारी यांची उपस्थिती लाभली. या पॅथॉलॉजी लॅबमध्ये अपंग असलेल्या रुग्णांना फीमध्ये पन्नास टक्के सवलत दिली जाणार आहे. तसेच वयोवृद्ध रुग्ण किंवा ज्यांना आजारपण जास्त आहे त्यांच्या घरी जाऊन रुग्णांच्या रोगनिदानबाबतच्या तपासण्या करण्यात येणार आहेत. आर्य पॅथॉलॉजी लॅबोरेटरीचे मिहीर भोईर व साक्षी कडव यांच्यामार्फत काम पाहिले जाणार असून त्यांनी या लॅबोरेटरीबाबत अधिक माहिती दिली आहे. पाहूया.
आज आमच्या आर्य पॅथॉलॉजी या लॅबचे उद्घाटन माजी आमदार माननीय श्री क्षितिजदादा ठाकूर साहेब यांच्या हस्ते पार पाडला आहे. या लॅबमध्ये नागरिकांना कमीत कमी दरामध्ये आपण उत्तम सेवा दिल्या जातील.
मी साक्षी राजू कडव, मी D M L T lab technician आहे. आज सुरू झालेल्या आमच्या आर्य पॅथॉलॉजी लॅबमध्ये नागरिकांना विविध सुविधा दिल्या जातील व सर्व तपासण्या अगदी माफक दरात केल्या जातील. यातील प्रामुख्याने thyroid, H B one C, vitamins व इतर अनेक तपासण्या केल्या जातील.
या लॅबमधून रुग्णांना विशेष काही सेवा दिली जाते जाईल?
आमच्या या लॅबचे विशेष म्हणता येईल असे की आम्ही अपंग रुग्णांना तपासणीमध्ये पन्नास टक्के सवलत देणार आहोत व एखादा रुग्ण जास्त आजारी असेल किंवा वयोवृद्ध रुग्ण असेल तर आपण त्यांच्या घरी जाऊन तपासणी करू. मी साक्षी राजू कडव आणि मिहीर संतोष भोईर आम्ही दोघेही ग्रामीण वज्रेश्वरी भागातून विरार शहरात सुरू केलेल्या या लॅबच्या माध्यमातून रुग्णांना उत्तम सेवा देण्यास आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.